Singh Rashi मार्च 2026. Singh राशीच्या जातकांसाठी येणारा हा काळ केवळ बदलांचा नसून नियतीने आधीच कोरून ठेवलेला एका निर्णायक घटनेचा काळ आहे. ग्रहांची हालचाल, योगांची रचना आणि कालचक्राची दिशा पाहता असे स्पष्ट दिसते की मार्च 2026 पर्यंत Singh राशीच्या जीवनात एक अशी घटना घडणार आहे जी आयुष्याचा मार्गच बदलून टाकेल. ही घटना अचानक वाटेल, पण तिची बीजे अनेक वर्षांपासून पेरली गेली आहेत. आता फक्त त्या बीजांचे फळ दिसणार आहे. दीर्घकाळ अडकलेले काम आता अचानक पूर्ण होईल. अनेक वर्षे कागदोपत्री अडकलेले, वारंवार अडथळे आलेले किंवा वेळोवेळी आशा निर्माण होऊनही अपूर्ण राहिलेले काम आता नियतीच्या वेगाने मार्गी लागेल. सरकारी परवानग्या, न्यायालयीन प्रकरणे, मालमत्ता नोंदी, कर्जमुक्ती, व्यवसाय परवाने, शिक्षणाशी संबंधित प्रमाणपत्रे किंवा परदेश प्रवासाशी संबंधित प्रक्रिया यापैकी एखादा विषय अचानक सुटताना दिसेल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे काम इतका काळ हलत नव्हते ते इतक्या वेगाने कसे पूर्ण झाले. यामागे ग्रहयोगांची अनुकूलता आणि तुमच्या पूर्वकर्मांची परिपक्वता कार्यरत असेल. हे काम पूर्ण झाल्यावर पुढील मोठ्या यशासाठी दार उघडेल. नात्यांमध्ये सत्य उघड होईल. काही नात्यांमध्ये दडलेली गोष्ट, लपवलेले सत्य किंवा गैरसमजांचा पडदा अचानक दूर होईल. ज्या व्यक्तींवर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला तिच्याबाबत वेगळी बाजू समोर येऊ शकते. उलट ज्या व्यक्तीबाबत शंका होती तिचे खरे प्रेम आणि साथ स्पष्ट होईल. यामुळे काही नाती संपुष्टात येतील तर काही नाती आयुष्यभरासाठी दृढ होतील. ही प्रक्रिया भावनिकदृष्ट्या कठीण असेल, पण पुढील आयुष्यात तुम्हाला योग्य लोकांची साथ मिळावी यासाठी आवश्यक शुद्धीकरण ठरेल. आर्थिक स्थितीत मोठा बदल दिसून येईल. दीर्घकाळ जाणवत असलेली आर्थिक अस्थिरता कमी होईल. अनपेक्षित धनलाभ, थकीत पैसे परत मिळणे, मालमत्तेचा लाभदायक व्यवहार, वारसा हक्क, नवा उत्पन्न स्रोत किंवा व्यवसायातून अचानक वाढलेले उत्पन्न यामुळे आर्थिक श्वास मोकळा होईल. काही Singh राशी जातकांना गुंतवणुकीतून किंवा जुन्या प्रयत्नांमधून लाभ मिळू शकतो. पैशाबाबत आत्मविश्वास वाढेल आणि भविष्यासाठी नियोजन करण्याची क्षमता निर्माण होईल. करिअरमध्ये अनपेक्षित संधी लाभेल. ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्यात अचानक नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा वेगळ्या प्रकारचे काम मिळेल. काहींना पूर्णपणे नवीन क्षेत्रात पाऊल ठेवण्याची संधी मिळेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असलेल्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल ठरेल. ही संधी सुरुवातीला धाडसी वाटेल, पण पुढे तीच तुमच्या यशाची ओळख बनेल. वरिष्ठांचा विश्वास, सहकाऱ्यांचा आदर आणि स्वतःच्या क्षमतेवरचा भरोसा वाढेल. घर बदल किंवा स्थानांतर होईल. घर, शहर किंवा कार्यस्थळ बदलण्याची वेळ येईल. काहींसाठी हा बदल अचानक असेल तर काहींसाठी तो नियोजनबद्ध असेल. हा बदल केवळ ठिकाणाचा नसून जीवनशैलीचा असेल. नवीन ठिकाणी गेल्यावर तुम्हाला संधी, ओळख आणि प्रगतीचे मार्ग अधिक स्पष्ट दिसतील. हा बदल भविष्यातील मोठ्या यशाची पायाभरणी ठरेल.
आध्यात्मिक जागृती होईल. अचानक मन अध्यात्माकडे वळेल. देवपूजा, मंत्रजप, ध्यान, साधना यामध्ये रस वाढेल. पूर्वी न समजलेले आध्यात्मिक विचार आता स्पष्ट वाढतील. जीवनातील घटनांचा अर्थ शोधण्याची इच्छा निर्माण होईल. अंतर्मन शांत होईल आणि तणाव कमी होईल. ही जागृती तुम्हाला मानसिक बळ देईल आणि योग्य निर्णय घेण्याची स्पष्टता देईल. आरोग्याबाबत महत्त्वाची जाणीव होईल. आरोग्याबाबत एखादी घटना, तपासणी किंवा शारीरिक त्रास तुम्हाला जीवनशैली बदलण्याची जाणीव करून देईल. आहार, झोप, व्यवसाय आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष देण्याची सवय लागेल. सुरुवातीला हे बदल कठीण वाटतील, पण नंतर त्याचे फायदे स्पष्ट जाणवतील. शरीर आणि मन दोन्ही अधिक सक्षम होतील. जुनी इच्छा पूर्ण होईल. लहानपणी, तरुणपणी किंवा आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर मनात जपलेली इच्छा जी परिस्थितीमुळे अपूर्ण राहिली होती, ती आता पूर्णत्वात जाईल. ही इच्छा शिक्षण, प्रवास, घर, वाहन, कलाक्षेत्र, लेखन, मंचावर उभे राहणे किंवा समाजात स्वतःची ओळख निर्माण करणे यापैकी काहीही असू शकते. ही पूर्ती केवळ भौतिक नसेल तर भावनिक समाधान देणारी असेल. तुम्हाला जाणवेल की वेळ जरी लागला तरी नियतीने योग्य क्षण निवडला आहे. शत्रूंचा पराभव होईल. दीर्घकाळ अडथळे निर्माण करणाऱ्या व्यक्ती, मस्तर करणारे सहकारी किंवा पाठीमागून अडथळे घालणारे लोक स्वतःच निष्प्रभ होतील. काही प्रसंगी सत्य परिस्थिती समोर येईल आणि तुमची बाजू स्पष्ट होईल. तुम्हाला कोणाशी भांडण्याची गरज भासणार नाही. परिस्थितीच तुमच्यासाठी बोलू लागेल. प्रतिष्ठा आणि सन्मान अबाधित राहील. सामाजिक मान आणि सन्मान वाढेल. समाजात, कुटुंबात आणि कार्यक्षेत्रात तुमचे मत महत्त्वाचे ठरेल. लोक सल्ल्यासाठी तुमच्याकडे येतील. एखाद्या कार्यक्रमात, सभेत किंवा समारंभात तुमचा विशेष सन्मान होऊ शकतो. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. तुमच्या शब्दांना वजन येईल आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. कुटुंबातील एखादी मोठी घटना घडेल. कुटुंबात आनंदाची मोठी बातमी येईल. लग्न, संततीप्राप्ती, नवीन घर, समारंभ किंवा दीर्घकाळ चाललेला तणाव संपून घरात शांतता निर्माण होईल. काहींसाठी कुटुंबातील दुरावा कमी होऊन पुन्हा एकत्र येण्याची वेळ येईल. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. निर्णय घेण्याची वेळ येईल. March 2026 आधी आयुष्य बदलणारा एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. हा निर्णय करिअर, नाते, स्थानांतर, गुंतवणूक किंवा जीवनशैली यापैकी कोणत्याही बाबतीत असू शकतो. सुरुवातीला संभ्रम वाढेल, पण अंतर्मन योग्य दिशा दाखवेल. घेतलेला निर्णय पुढील अनेक वर्षे लाभदायक ठरेल. जुने दुःख संपेल. दीर्घकाळ मनात साठलेली वेदना, अपयशाची भावना, अपराधीपणा किंवा एखाद्या घटनेची खंत हळूहळू कमी होईल. मन हलके वाटू लागेल. तुम्ही भूतकाळाला माफ करून पुढे जाण्याची ताकद मिळवाल. ही मानसिक मुक्तता अत्यंत महत्त्वाची ठरेल. आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. स्वतःबद्दलची शंका कमी होईल. तुमच्या क्षमतेची जाणीव पुन्हा होईल. नवीन गोष्टी करण्याचे धाडस वाढेल. लोकांसमोर ठामपणे उभे राहण्याची तयारी होईल. तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल आणि स्वतःवरचा विश्वास अधिक दृढ होईल. नियतीचा अंतिम संकेत असा की मार्च 2026च्या आसपास अशी एखादी घटना घडेल की मागील सर्व घटना एकमेकांशी जोडलेल्या वाटतील. तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की हा सर्व प्रवास नियोजित होता.
त्या क्षणी अनेक वर्षांचा अनुभव, संघर्ष आणि प्रतीक्षा यांचा अर्थ समजेल. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमचा बदलेल. Singh राशीसाठी नियती अनुकूल करण्याचे सविस्तर मार्ग म्हणजे दररोज सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ द्या. तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात थोडा गूळ आणि लाल फुलाची पाकळी टाका. सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून हळूहळू अर्घ घ्या. अर्घ देताना मनात प्रार्थना करा की अहंकार, भीती आणि अडथळे दूर व्हावेत. हा उपाय आत्मविश्वास, आरोग्य आणि मानसन्मान वाढवतो. रविवारी गहू आणि गूळ दान करा. रविवारी एखाद्या गरजू व्यक्तीला गहू आणि गूळ द्या. शक्य असल्यास लाल कपड्यात बांधून द्या. यामुळे आर्थिक अडथळे कमी होतात आणि कुटुंबातील तणाव शमतात. हनुमान चालिसाचे पठण करा. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा श्रद्धेने वाचा. यामुळे नकारात्मक शक्ती, भीती, शत्रूंचे डाव आणि मानसिक अस्थिरता कमी होते. मन धैर्यवान होते. घरात सूर्यप्रकाश आणि स्वच्छता ठेवा. सकाळचा सूर्यप्रकाश घरात येऊ द्या. घरातील अडगळ काढून टाका. स्वच्छता आणि प्रकाशामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. दर आठवड्याला किमान एकदा घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. त्यांच्या सेवेमुळे नियतीतील अडथळे कमी होतात आणि मार्ग सुकर होतो. आत्मचिंतन आणि ध्यान करा. दररोज किमान 10 मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. मनातील विचार स्थिर करा. यामुळे निर्णय क्षमता वाढते आणि भावनिक संतुलन राखले जाते. अहंकार कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. Singh राशीचे प्रमुख आव्हान म्हणजे अहंकार. नम्रता स्वीकारल्यास नाती सुधारतात आणि यश अधिक टिकते. March 2026 पर्यंतचा काळ Singh राशीसाठी नियतीचा उलगडा करणारा आहे. या काळात घडणाऱ्या घटना अचानक वाटतील, पण त्या तुमच्या पूर्वकर्माचा आणि ग्रहयोगाचा परिणाम असतील. काही प्रसंग आनंद देतील, काही धडे देतील, पण प्रत्येक घटना तुम्हाला अधिक मजबूत आणि स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण बनवेल. हा काळ संयम, श्रद्धा आणि योग्य कृती यांचा आहे. हे उपाय केवळ परंपरेसाठी नसून मन, विचार आणि जीवनशैली शुद्ध करण्यासाठी आहेत. जेव्हा मन शांत, विचार सकारात्मक आणि कृती प्रामाणिक असेल, तेव्हा नियती तुमच्या बाजूने उभी राहते. तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक घटनेत एक संकेत दडलेला असेल. तो संकेत ओळखून पुढे चालत राहिलात तर March 2026 पर्यंत तुम्ही स्वतःला नव्या एका उंचीवर उभे पाहाल. नियतीने लिहिलेल्या या अध्यायात धैर्याने स्वीकारा, कारण हा अध्याय तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट बिंदू ठरू शकतो.